नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पार्सलमध्ये ड्रग्ज असल्यानं पोलीस क्लिअरन्स करावा लागणार असल्याचं सांगत महिलेची तीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हिंजवडी फेज थ्री येथे घडली आहे. या प्रकरणी अडतीस वर्षीय महिलेने शुक्रवारी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून मोबाईल धारकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना फोनवर संपर्क साधून तुमच्या नावे इराणसाठी पार्सल आहे, त्यामध्ये नऊशे U S D dollar, pen drive, तीन लॅपटॉप आणि तीनशे पन्नास ग्रॅम ड्रग्ज आहेत. यातून सुटका करायची असेल तर पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट घ्यावं लागेल. ते घेण्यासाठी फिर्यादी यांच्याकडून वीस लाख रुपये घेतले. तसेच फिर्यादींच्या बँक खात्यातून नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीस रुपये घेतले. असे एकूण एकोणतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीस रुपये घेत फसवणूक केली. याचा पुढील तपास हिंजवडी पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.